राधानगरी तालुक्यात पारंपरिक वाद्याच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात 564 सार्वजनिक मंडळांच्या गणरायाला मंगळवारी निरोप देण्यात आला. पोलिसांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत गणेशोत्सव मंडळांनी डीजे डॉल्बीला बगल दिली. महिला मंडळाचं भजन आणि महिलांच्या झांज पथकासह झिम्मा फुगडीचा फेर धरत पारंपरिकतेचा जागर करण्यात आला. राधानगरी तालुक्यात मंगळवारी 564 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी लाडक्या बाप्पाला निरोप दिला. पुढच्या वर्षी लवकर या असं भक्तगणांनी गणरायाला साकडं घातलं. राधानगरी तालुक्यानं यावर्षी अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीत डीजे डॉल्बीला पूर्णपणे बगल दिली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीमुळे वातावरण भक्तिमय बनलं होतं. डीजे डॉल्बी आणि नृत्यांगना यांना विसर्जन मिरवणुकीत आणू नये यासाठी पोलीस उपाधीक्षक अप्पासो पवार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी केलेल्या प्रबोधनाच्या प्रयत्नाला यश आलं. सरवडे इथल्या विठलाई तालीम मंडळानं लेझिम तर ओम गणेश, अभिनव, जय वीर हनुमान या मंडळांनी भजनी गीतांना पसंती दिली. सिद्धिविनायक मंडळानं झिम्मा फुगडीला महत्त्व दिलं. किसनराव मोरे हायस्कूलच्या मिरवणुकीत बाल कलाकारांनी पारंपरिक गीतांच्या तालावर नृत्याविष्कार सादर केला. टाळ मृदुंगाच्या गजरात तल्लीन झालेले वारकरी पाहायला मिळाले. लेझिम, बेंजो, हलगीसारख्या वाद्यांबरोबरच मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं विसर्जन मिरवणुकीत पाहायला मिळाली. पारंपरिक वाद्यांच्या गजरासह गौरी गीतं अशा अमाप उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात विसर्जन मिरवणूक पार पडली. तालुक्यात तब्बल 14 तास विसर्जन मिरवणूक चालली.